टोळक्याने हल्ला करून बेदम मारहाण प्रकरणातील तीन महिन्यांपासून फरारी सूरज सातापा पाटील, राहणार खेबवडे, तालुका कागल याच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकाने मुसक्या आवळल्या आहेत. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, अठरा जून दोन हजार चोवीस रोजी भाग्यरेखा चित्रमंदिर परिसरातील कामगार चाळ कमानीजवळ टोळक्याने एकावर चाकू हल्ला करण्यासह दोघांना मारहाण केल्याप्रकरणी जर्मनी गँगच्या सूरज पाटील याच्यासह आठ संशयितावर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटना घडल्यापासून सूरज पाटील हा फरारी होता. विविध पथकाद्वारे त्याचा शोध सुरू असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाला सूरज पाटील हा गुरुवारी कळंबा नाका येथील रांगणा हॉटेल येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने सदर ठिकाणी सापळा रचून सूरज पाटील याला ताब्यात घेऊन त्याला शिवाजीनगर पोलिसांच्या स्वाधीन केले. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुगटे, गजानन गुरव, परशुराम गुजरे, संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रवीण पाटील, योगेश गोसावी, विशाल खराडे, महेंद्र कोरवी यांच्या पथकाने केले.